जयदादा मित्र परिवाराच्या वतीने उत्सव संस्कृतीचा सोहळा परंपरेचा दहीहंडी उत्सवाचे कारंजा येथे आयोजन. स्वराज्य शेतकरी संघटनेच्या वतीने आर्वी विधानसभा क्षेत्र जयदादा बेलखडे मित्रपरिवार आर्वी विधानसभा क्षेत्र यांच्या वतीने शनिवारी तारीख 30ला दुपारी 2 वाजता कस्तुरबा विद्यालयाच्या प्रांगणात उत्सव संस्कृतीचा सोहळा परंपरेचा दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी जयकुमार बेलखडे, हर्षाताई बेलखडे यांनी आज ही माहिती दिली. या कार्यक्रमात विशेष आकर्षण मराठी फिल्म स्टार ॲक्टर प्रसिद्ध रील स्टार डीजे साऊंड लावणी नृत्य फायर ब्लॅक वॉटर फायर आदी आहे. गोविंदा आला रे आला भाग घेणाऱ्या गोविंदा पथकाला मोठ्या प्रमाणात बक्षिसे दिली जाणार आहे. या कार्यक्रमास मुंबईचे अभिनेता मिलिंद गुणाजी, रश्मी सोनवणे, सारंग सोनवणे, रवी वानखडे, मेहबूब शहा असलम उर्फ संजू बाबा, इरफान शेख, मुसाफिर शेख आदी कलाकारांची उपस्थिती राहणार आहे. सर्व नागरिकांनी या दहीहंडी उत्सवात हजेरी लावून त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन स्वराज्य शेतकरी संघटना संस्थापक आर्वी विधानसभा क्षेत्र जयदादा बेलखडे आणि हर्षताई बेलखडे यांनी केले आहे.